मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे ग्रामीणचे मैदानी चाचणीचे कट ऑफला मैदानी चाचणीचे मार्क मिळालेले आहेत. तर भरपूर उमेदवारांना कमी गुण मिळालेले आहेत आणि मित्रांनो तर मेरिट पण कशा पद्धतीने कमी पण लागू शकतं, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप नका करा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करूया बघा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पोलीस भरती अधीक्षक पुणे ग्रामीण यांचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदाच्या भरतीकरिता बघू शकता तुम्ही, पोलीस शिपाई चालक पदाच्या भरती सॉरी शिपाई पदाच्या भरतीकरता 3/8/2024 रोजी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचे गुणपत्रक पुणे ग्रामीण पोलीस दलाचे संकेतस्थळ www Pune police government या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे गुणपत्रकाची पडताळणी करण्यासाठी सूचित करण्यात येत असून त्यातील उमेदवारांचे संपूर्ण नाव, प्रवर्ग, गुण याबाबत काही आक्षेप असल्यास समाधान कक्ष पुणे ग्रामीण पोलीस यांच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. तर बघू शकता उमेदवारांना कशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहेत. संपूर्ण कास्टवाईज तिथं बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, OBC open तर बघू शकता OBC open 34 गुण, अशा पद्धतीने गुण आलेले आहेत. म्हणजे खूप कमी गुण आहेत. 43 40च्या वरती भरपूर कमी उमेदवारांना गुण आहेत, तुम्ही बघू शकता या लिस्टमध्ये. तर अशी खूप मोठी लिस्ट आहे मित्रांनो ही. ठीक आहे, त्यामुळे याच्यावरून आपण समजू शकतो की ग्राउंडचं मेरिट आणि लेखीचं मेरिट दोघे मिळून खूप कमी मेरिट लागणार आहे. अशा पद्धतीने मेरिट हे पुणे ग्रामीणचं आहे. तर बघा मित्रांनो, SC ST सर्व इथं कास्टवाईज इथं मार्क्स देण्यात आलेले आहेत. भरपूर असे उमेदवार आहेत त्यांना 30, 32, 34, 10, 18, 4, 7, 30 असे मार्क देण्यात आलेले आहेत. तर संपूर्ण ही लिस्ट तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने उमेदवारांना मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये तर भरपूर आता मुंबई वगैरे इतर ठिकाणचं म्हणजे संभाजीनगर वगैरे भरपूर ठिकाणी मेरिट बघितलं आपण तर मित्रांनो बघू शकता तुम्ही 121, 130, 101 अशा पद्धतीने मेरिट लागलेलं आहे आणि भरपूर मुलं पोलीस पण झालेले आहेत मित्रांनो या भरतीमध्ये. ज्या उमेदवारांचं ग्राउंड 40+ आहे आणि मित्रांनो तुम्हाला लेखी सांगतो 85, तर ते उमेदवार या भरतीमध्ये फिक्स झालेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता की 90+ असे उमेदवार झालेले आहेत ग्राउंड. आणि असे काही पण उमेदवार आहेत की बघा त्यांची लेखी 90+ आहे परंतु ग्राउंड 25-30 येत आहे. तर असे उमेदवार पण मित्रांनो त्यांना ग्राउंडची जास्तीत जास्त गरज आहे, त्यांना ग्राउंडची प्रॅक्टिस करायला हवी.
तर अशा पद्धतीने इथं मेरिट लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की लेखीचं पण मेरिट खूप कमी लागणार आहे. या मार्कांवरून आपल्याला समजू शकता तुम्ही की ग्राउंडचं मेरिट आणि लेखीचं मेरिट. तर अशा पद्धतीने बघा, आता ज्या उमेदवारांना ग्राउंडमध्ये कमी मार्क आहे आणि ते लेखीसाठी पात्र झालेले समजून घ्या, पात्र झालेले आहे, तर त्यांनी पेपरमध्ये जास्तीत जास्त ताकद लावा मित्रांनो. 90+ पेपर काढा, 100% तुमचं काम होणार आहे या भरतीमध्ये. तर मित्रांनो, पुणे ग्रामीण संदर्भात ही आताची सर्वात मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर बघू शकता मित्रांनो, संपूर्ण इथं SBC वगैरे संपूर्ण कास्टवाईज इथं बघू शकता कशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.